तुळजापूर आहे हे घाटावरी गाव, तुळजापूर आहे हे घाटावरी गाव. अंबे तुझं रूप मनोहर मला दाव, देवी तुझं रूप मनोहर मला दाव. महाद्वारी गर्दी भारी गाय मुख आहे वरी, महाद्वारी गर्दी भारी गाय मुख आहे वरी. धार पडे अंगावरी मनी माझ्या भाव, धार पडे अंगावरी मनी माझ्या भाव. अंबे तुझं रूप मनोहर मला दाव, देवी तुझं रूप मनोहर मला दाव. कल्लोळात स्नान केले ओल्याने मी वर आले, कल्लोळात स्नान केले ओल्याने मी वर आले. दर्शनाला आत आले कुंकुमला लाव, दर्शनाला आत आले कुंकुमला लाव. अंबे तुझं रूप मनोहर मला दाव, देवी तुझं रूप मनोहर मला दाव. घाट शिळेवर दिसे दिव्य तुझे पाय, घाट शिळेवर दिसे दिव्य तुझे पाय. पंढरपूर सोलापूर आहे जवळ गाव, पंढरपूर सोलापूर आहे जवळ गाव. श्रीरामाने ठेवले तुझे तुकाई हे नाव, श्रीरामाने ठेवले तुझे तुकाई हे नाव. अंबे तुझे रूप मनोहर मला दाव, देवी तुझे रूप मनोहर मला दाव. तुळजापूर आहे घाटावरी गाव, तुळजापूर आहे घाटावरी गाव. अंबे तुझे रूप मनोहर मला दाव, देवी तुझे रूप मनोहर मला दाव. अंबे तुझे रूप मनोहर मला दाव, देवी तुझे रूप मनोहर मला दाव.